नमस्कार मित्रांनो, आपल्या सर्वांचं Travel Vishwaमध्ये स्वागत आहे. आज आपण आलेलो नाशिक जिल्ह्यातील पिंपळगाव बसवंत या ठिकाणी. या ठिकाणी भव्य दिव्य असं ओपनचं जंगी बैलगाडी शर्यतीचं मैदान पार पडतं आणि आपल्या सर्वांचा लाडका दशम हिंद केसरी बकासूर या ठिकाणी दाखल झालेला आहे. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
जयेश सावंत.
गाव आपलं?
राहुरी.
आज कुणाला घेऊन आलाय?
स्वामी.
स्वामी, राहुरीकरांचा स्वामी. कसं काय नियोजन आहे आजचं काय?
आहे, चांगलं नियोजन आहे.
तुमच्याच भागातलं मैदान आहे आज.
हा.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
चिंतामण साहेबराव होय.
गाव आपलं?
सराड.
कुठं आले?
बोरगावजवळ, सापुतारा हवे.
आज कुणाला घेऊन आलाय?
अरण्या आणि सर्जा.
हरण्या आणि तो पलीकडे बांधला तो सर्जा.
सर्जा.
कसं काय नियोजन आहे, म्हणजे ती हीच गाडी पळणार आहे का?
हा, हीच गाडी.
घरचीच गाडी.
घरचीच.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी.
शुभेच्छा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सोमनाथ अण्णासाहेब जाधव.
गाव आपलं?
राहुरी तालुका, खुडसरगाव, शनी शिंगणापूर जवळ.
आज कुणाला घेऊन आलाय?
बादशाह आणि वाघ्या.
बादशाह आणि वाघ्या. कसं काय नियोजन आहे, का घरचीच गाडी पळणार आहे?
घरचीच गाडी.
घरचीच गाडी. किती वेळ गटात आहे काय?
38.
38 मध्ये
दहाव्या तासाला.
पब्लिकनं पळणार म्हणजे?
हो, पब्लिक.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
अख्तर पठाण.
गाव आपलं?
गोळेगाव, संभाजीनगर.
संभाजीनगर. आज कुणाला घेऊन आलाय?
बिट्ट्याला.
बिट्ट्या. कसं काय नियोजन आहे?
साताऱ्यातलं बैल आहे मल्हार म्हणून.
सातारा. एवढं लांबचं कसं काय नियोजन झालेलं आणि काय?
बैल तिकडे आहे ना.
बैल तिकडं कुणाकडं असतोय साताऱ्याला?
रेटरीमध्ये पहिला.
आप्पा पहलवान. आणि काय सांगाल, किती वेळ गटात पळणार आहे?
36व्या गटात, पाचवा तास.
36व्या गटात पाचव्या तासावर. आणि ह्या आधी पण तो गुलाल झालेला आहे ना?
हा.
शुभेच्छा तुम्हाला जेवण झाली. दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
सिद्दीक नवाज शाह.
गाव आपलं?
गाव छत्रपती संभाजीनगर, लासूर स्टेशन.
आज कोणा कोणाला घेऊन आलाय काय?
आज बलमा आणले, सोन्या.
हा बालमा.
हा, तो बलमा.
ह्याचं नाव काय?
यो सोन्या बाई.
सोन्या. आणि तिकडे ते एक बांधलाय ते?
तो मोन्या.
सोन्या आणि मोन्या.
हा.
कसं काय नियोजन आहे काय?
आज नियोजन घरचीच गाडी पाहणार आहे, बलमाची आणि सोन्याची.
बलमाची आणि सोन्याची.
हो.
आणि मोन्यावर कोण पळणार आहे काय?
मोन्याबरोबर इकडलाच बैल आहे.
ह्या भागातलाच, पिंपळगाव मधला.
हा.
शुभेच्छा तुम्हाला जेवणासाठी.
धन्यवाद.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
निलेश वाघ.
गाव आपलं?
बिजोरे.
कुठं आलंय काय?
कळवण तालुक्यात.
कळवण तालुक्यात. आज कोणाला घेऊन आलाय?
सर्जा आणि
भारत.
सर्जा आणि भारत.
हो.
घरचीच गाडी पळणार आहे?
नाही.
कोण कोणावर पळणार आहे मग?
ते सर्जा आणि भारत पळणार आहे.
सर्जा आणि भारत. कुठल्या गावचा आहे भारत काय?
भारत भेंडीचा आहे.
भेंडीचा. आणि सर्जा?
सर्जा बिजोऱ्याचा आहे.
बिजोऱ्याचा. कितव्या गटात पळणार आहे काय?
सातव्या गटात पळणार.
आणि तास क्रमांक?
7.
शुभेच्छा तुम्हाला. दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
हिरामन खोटरे.
गाव आपलं?
त्र्यंबक.
त्र्यंबक. आज कोणाला घेऊन आलाय?
राजा.
मित्रांनो, त्र्यंबककरांचा राजा सुद्धा या मैदानात दाखल झालेला आहे. कसं काय नियोजन आहे आजचं काय?
नियोजन गिरनारचा म्हणून बैल आहे, भावशा म्हणून.
भावशा. पहिल्यांदाच जोडी पळते काही?
हा, पहिल्यांदाच पण.
आणि कितव्या गटात पळणार आहे काय?
13व्या गटात पळणार आहे, तास क्रमांक 8.
8 मध्ये.
हा.
आज तुमच्या भागातलंच मैदान आहे.
हा, भागातलंच मैदान.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
जगन मधुकर भोये, चिखली, बोरगाव.
बोरगाव. आज कोणाला घेऊन आलाय?
सोन्या, ऑलराऊंडर सोन्या.
चिखली. कसं काय नियोजन आहे आजचं काय?
नियोजन निपाणी पिंपळगावचा प्रशांत रोकडे यांचा बिरजू आहे.
बिरजा आणि सोन्या पाहणार आहे.
सोन्या. सोन्या पळणार आहे.
कितव्या गटात काय, तास क्रमांक?
तिसऱ्या गटात आठवा तास.
तिसऱ्या गटात आठव्या तासावर.
हो.
शुभेच्छा तुम्हाला.
Thank you.
दादा नमस्कार.
नमस्कार.
नाव सांगा तुमचं.
भूषण भागवत गायकवाड.
गाव आपलं?
गागबारी.
कुठं आलं काय?
सुरगाणा तालुक्यात.
आज कोणाला घेऊन आलाय?
राणा.
राणा. कसं काय नियोजन असणार आहे काय?
आणि आणलंय ते.
कुणावर पाळणार आहे राणा काय?
शंभू.
कुठल्या गावचा?
सुकियान.
कितव्या गटात आणि तास क्रमांक?
26 मध्ये पहिलं आहे.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या माझ्यासाठी. काका नमस्कार.
राम राम भाऊ.
नाव सांगा तुमचं.
रमेश देसले, गोराने.
गाव आपलं?
गोरानं, गोरानं.
तालुका?
सटाणा.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
वारी आली.
वाऱ्या. किती किती मैदान झाले वाऱ्याचे काय?
वाऱ्याचं काय 3-4 मैदान वैयात ना.
आपल्या लहान लहान खेळातच पडतोय आतापर्यंत. बैला बैला तो बिनजोड पण झालाय. कळवण तालुक्यात त्याला जोड लागला नव्हता. तुमच्या चॅनल मार्फत लागला तर अजून चांगलं आहे गाडी खेळायला.
शुभेच्छा तुम्हाला आजच्या मैदानासाठी.
धन्यवाद दादा.
दादा नमस्कार.
नमस्कार दादा.
नाव सांगा तुमचं.
प्रमोद मोरे.
गाव आपलं?
भेंडी, तालुका कळवण.
आज कोणाला घेऊन आलाय काय?
हा आपला शिव आणलेला आहे.
शिव आदत आहे काय?
आदत आहे, 20 महिन्याचं वासरू.
20 महिन्याचं वासरू. पहिलंच मैदान का कसं काय?
हे फेऱ्यातलं पहिलंच आहे. तीन हो, तिकडे आमच्या गावाकडे बिनजोडला चालतो तो.
तीन फेऱ्यातलं पहिलंच मैदान. बिनजोड. किती बिनजोड झाले आधी काय?
त्याच्या 7-8 बिनजोड झालेला आहे, अजून पडलेला नाही तो अद्याप.
आणि ही पलीकडची त्यांचं नाव काय?
तो आपला बजरंग आहे.
हा बजरंग.
हो, आणि तो मल्हार आहे.
हा बजरंग आणि हा मल्हार. कसं काय नियोजन आहे त्यांचं काय?
बजरंग आणि शिवचं नियोजन आहे, त्याला बाहेरचा पाहिजे आहे.
शिव किती वेळ गटात पाहणार आहे दादा?
शिव 12व्या गटात 2 नंबर तासवरती पळणार आहे दादा.
शुभेच्छा तुम्हाला.
हो.